आज आपण पाहतोय देशामध्ये 2024च्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. पहिला टप्पा संपला, दुसरा टप्पा संपला, तिसरा टप्पा संपला, चौथा संपला आणि पाचव्या टप्प्याचं मतदान हे उद्या होणार आहे. आता हे होत असताना काहींनी मला प्रश्न विचारले की लोक जास्त बाहेर पडत नाहीत मतदानाला, ही का पडत नाहीत लोक बाहेर? असा प्रश्न विचारल्यानंतर माझ्या डोक्यात असं आलं की देशामध्ये सत्ता ही भाजपची आहे, काही राज्यामध्ये सुद्धा सत्ता भाजपची आहे, काही राज्यामध्ये काँग्रेसची सत्ता आहे. हे होत असताना भाजपला असं वाटत होतं की आपली सत्ता 2024ला येणार नाही किंवा काँग्रेस येऊ शकते, त्यामुळं भाजपवाल्यांनी काँग्रेसचे काही राज्यातील राजकीय पक्ष, प्रादेशिक पक्ष तोडायचे ठरवले, त्यांचे तुकडे करण्याचे ठरवले. त्याच धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये सुद्धा शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, अनेक पक्ष आहेत. ह्या पक्षांना जर फोडलं तर आपल्याला देशातील सत्ता आपल्याला काबीज करता येईल. त्यामुळं भाजप सरकारने हे प्रादेशिक पक्ष आहेत त्याची तोडफोड केली. आता ही तोडफोड का कशी केली? त्यांच्यावरती काही आरोप लावले गेले किंवा त्यांच्यावरती काही आरोप होते, ते आरोपाच्या माध्यमातून ईडी, सीबीआय अशा केंद्र सरकारच्या अंतर्गत असणाऱ्या NGOना हाताशी धरून भाजपवाल्यांनी राष्ट्रवादी संपवलं, इकडं शिवसेना संपवली, इकडं एकनाथ शिंदेच्या मागं ईडीची चौकशी लावली, अजित पवारांच्या मागे ईडीची चौकशी लावली, प्रफुल्ल पटेलांच्या मागे ईडीची चौकशी लावली आणि छगन भुजबळांना तर अटकच केली होती, त्यामुळे छगन भुजबळांच्या मागे सुद्धा ईडीची चौकशी होती. शिवसेनेच्या माध्यमातून उद्धव ठाकरे साहेबांनी मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर भाजपला असं वाटलं की आपल्याला शिवसेना फोडली पाहिजे, आपल्याला राष्ट्रवादी फोडली पाहिजे. त्याच पद्धतीनं मग त्यांनी एकनाथ शिंदेंना फोडून त्यांचे 40 आमदार हे स्वतंत्र केले आणि उद्धव ठाकरेंच्या विरोधात त्यांना भुंकायला लावलं.
आता हे करत असताना महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही त्यांना मोठी वाटली भाजपवाल्यांना. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून भले मोठे जाहीर सभा ह्या महाविकास आघाडीच्या होत गेल्या, त्यामुळे भाजपवाल्यांना भीती वाटली. आता ही भीती वाटत असताना भाजपवाल्यांच्या डोक्यात आलं की आपल्याला तर राष्ट्रवादी फोडली पाहिजे. त्यातच अजित पवारांचे कारखाना असेल तो जप्त केला होता, काही ईडी त्यांच्या मागे लागली होती, सुनेत्रा पवारांच्या मागे लागली होती. त्यामुळे अजित पवारांच्या विरोधामध्ये नरेंद्र मोदींनी जाहीर सभेमध्ये सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीच्या पवार घराण्यानं 50,000 कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे. हे सांगितल्यानंतर अजित पवार घाबरले आणि पाचव्या दिवशी अजित पवारांनी त्यांच्या माध्यमातून त्यांचे जे काही प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांचा शपथविधी पार पाडला आणि त्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्यावरती ईडी सीबीआयच्या चौकशी होत्या ते सर्व आमदार एकत्र येऊन त्यांना शपथविधी त्यांना दिलं, त्यांना त्यामध्ये मंत्रिपद दिली आणि तेथून राष्ट्रवादी फोडली गेली. तर मला असं म्हणायचंय की जर बाप आणि मुलगा जर मुलाला साईडला काढलं, बापाला साईडला काढलं तर लोकांचा विश्वास राहील का? एका घरामध्ये समजा एक कुटुंब राहतं, त्या कुटुंबामध्ये एक मुलगा, एक मुलगी आणि आई वडील राहतात आणि ते राहत असताना शेजाऱ्याने जर बापाला फोडला आणि तिसऱ्या शेजाऱ्याने जर मुलाला फोडला तर बाकीच्या लोकांच्या मध्ये अविश्वास निर्माण होईल आणि त्यामध्ये म्हणतील, अरे हे बापाला ह्यांनी फोडला आहे आणि इकडे मुलाला फोडला आहे, ते आज ना उद्या एकत्र येतील, आज ना उद्या एकत्र येतील. त्यामुळं आजचं जे मतदान आहे ते मतदान त्याच धर्तीवरती लोकांचा राजकारणावरचा विश्वास उडाल्यामुळं लोक त्या मतदानाला आलेले नाही आणि त्यात सुट्टी असल्यामुळं लोक फिरायला गेली, काही लोक घरात बसून राहिली, काही लोकांनी आपला एन्जॉय केला, परंतु असल्या राजकारणामध्ये पडू नये म्हणून लोकांनी मतदानाला येण्याचं टाळलेलं आहे. आता हा विश्वास भरून काढण्यासाठी याच राजकीय पक्षांनी चांगल्या पद्धतीने पुढील राजकारण जर केलं तर पुढील राजकारण सुद्धा चांगल्या पद्धतीने चालेल आणि त्याच पद्धतीनं लोक सुद्धा त्यांच्यावरती विश्वास ठेवतील, नाहीतर इथून पुढची परिस्थिती सुद्धा वेगळी राहील, एकदम बिकट होईल. आता तर आपण पाहतोय देशामध्ये 42%, 45%, 50% मतदान झालंय, पण अशीच जर परिस्थिती पुढील काळामध्ये राहिली तर 30%, 32% ज्यांना मतदान करायचं आहे ते म्हणजे भाजपचे कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, एवढीच फक्त मतदान करतील. जे मध्यस्थी आहेत ते मतदान करणार नाहीत. त्यामुळं राजकारणावरचा पूर्णपणे विश्वास उडेल. त्यामुळं माझ्या सर्व राजकीय पक्षांना विनंती आहे की आपल्यावरचा जो विश्वास गेलेला आहे, विश्वास जो आपल्या लोकांच्या माध्यमातून जो गेलेला आहे तो परत मिळवायचा असेल तर तुम्ही चांगल्या पद्धतीने राजकारण केलं पाहिजे. ठीक आहे, असो भाजपचं पुढील भाजपचं सरकार येऊ किंवा काँग्रेसचं सरकार येऊ, येत्या काळामध्ये ज्या पद्धतीने भाजपवाल्यांनी राजकारण करून ह्या लोकांच्या मध्ये मतभेद निर्माण केलं त्या पद्धतीने काँग्रेसवाल्यांनी सुद्धा असं करू नये. कारण जर असं काँग्रेसवाल्यांनी जर परत भाजपसारखं जर केलं तर लोक मतदान करणार नाहीत. त्यामुळे माझे जनतेला सुद्धा हात जोडून विनंती आहे की आपण इथून पुढच्या काळामध्ये राजकारणावरती विश्वास ठेवला पाहिजे, आपली कामं करून घेतली पाहिजे. आपण मतदान ज्यांना ज्या ज्या लोकसभेच्या खासदारांना केलेलं आहे त्यांच्याकडून आपण कामं करून घेतली पाहिजेत आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून ह्या खासदारांनी किंवा आमदारांनी किंवा मंत्र्यांनी परत विश्वास संपादन करणे गरजेचं आहे.